नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं YouTube channel Sunil Gulve one nine eight एटमध्ये. नियानी माझ्या कारची चावी घेतलेली आहे. आता कुठं जायचं निया?
काय
कुठं जायचं पण कारने आपल्याला?
ही खालची चावी दाबते, खालची चावी.
कारची चावी कुठं घेऊन चालली? कारची चावी खाली कुठं?
मी खाली अक्काजी, मी अक्काजीच्या घरी पण नाही थांबणार.
अक्काजीकडे जाऊन थांबणार आहे.
अक्काजीच्या घरी पण नाही थांबणार, फक्त घरी येणार, इकडे अंबरनाथमध्ये आणि फिरायला जाणार.
अंबरनाथला फिरायला जाणार आहे.
आणि एकटी
मग अंबरनाथलाच तर आपण राहतो निया.
अंबरनाथ नाही राहत आपण.
मग कुठं राहतो आपण?
अक्काजी गे
अगं अक्काजी कुठं राहते? काय झालं?
मी चालले फिरायला.
कुठं चालली पण फिरायला? कुठं चालली फिरायला?
कालची टॅन
ढान टाणान टाणानाना. चावी दे मला, चल चावी आपण.
मी नाही दे, मी नाही दे, मी तर दाबणार खाली.
काय दाबणार आहे तू?
कारची चावी.
कारची चावी. आणि काय करणार तू कारला?
कारला अशी तू
आणि काय करणार दाबून? चालू होते अशी गाडी?
तर तसं दाबणार.
त्याला काय बोलतात तुझ्या हातात ते काय आहे?
चावी चावी
चावीच बरोबर ते काय आहे?
कारची चावी.
गाडी कशाने चावी चालू होते?
असं तोड याच्याने.
ही चावी आहे आणि ते
ते माहिती नाही, ती पण चावी आहे.
नाही, चावी नाही, तो रिमोट.
दोन्ही मोठ.
रिमोटने काय होते? गाडी चालू होते.
हा, असं दाबलं ना लगेच चालू.
हां, असं दाबल्यावर लगेच चालू होते. मग तू चालवणार कमी चालू गाडी?
मी चालवणार.
हां, एवढीशी नाही तुला चालवता येते का?
ए मी मोठी झाली आता, आता कार चालवणार मी.
मोठी झाली. बघा मित्रांनो, निया किती मोठी झाली. तिचे पाय एस्केलेटर पर्यंत पोहोचतील का? काय ग, केवढी मोठी झाली दाखव. एवढी मोठी.
आता कार चालवणार, भांडे घासणार, तुम्ही झोपा, मी भांडे घासते.
मी झोपून तू भांडे घासणार? अरे वा, गुड गर्ल. म्हणजे मी आणि आई आराम करणार आणि तू भांडे घासणार. वा वा वा, गुड गर्ल आहे निया, हुशार मुलगी आहे. अजून काय करणार तू? चल चावी दे, आपण जाऊन येऊ अक्काजीकडं. हां चल फिरायला जाऊ. अशी चावी का गोल गोल फिरवते? चल जाऊया, चल.
चल मी चालले.
कुठे जायचं?
चल उठ.
कुठे चालले?
ए, ए!
चल, जबरदस्ती मला घेऊन चालली आहे. पप्पा चालला फिरायला. कारची चावी तिने घेत कारची चावी घेतली आता.
अ, अ, अ.
काय दरवाजाची कडी उघडू. हां ठीक आहे, चल जाऊया. ते कुठे आहे? हा ते इकडे दे, दे इकडे. तुला नाही चालू करता ना. अगं दे. हा दे, चालू केली ग बापरे. तुला कसं माहिती का चालू करायचं? जा लवकर लवकर चालू. बस गाडीमध्ये. अरे गा बघा मित्रांनो, तिला गाडी दरवाजा खोलायचं माहिती, बंद करायचं पण माहिती नाही तुला. चला. अरे बापरे नियू, तू मांडी घालून बसली. बघा माझी पोरी पहिलेच मांडी विंडी घालून बसली ती गाडीमध्ये. नियो नियो. तर मित्रांनो बघू शकता नियाला फिरायचं आहे, पण आपण नियाला कारचे दोन तीन राऊंड मारून तर फायनली ज्यूस पाहिजे. हे बघा इथं ज्यूसवाला आहे, ऊसाचा रस बनवतोय. तुला काय पाहिजे?
गुस गुस.
हा ज्यूस प्यायचा आहे? इकडे बघ माझ्याकडं. ज्यूस प्यायचा आहे? कुठला ज्यूस प्यायचा आहे?
मी तर अशी वाकुडी होते.
कुठला ज्यूस प्यायचा आहे?
मी अशी तर वाकुडी आहे.
ज्यूस पिण्यासाठी एक्साइटमेंट एकदम आवड आहे नियाची. वाव, तुला ज्यूस आवडतो? खूप आवडतो. ज्यूस आता आलेला आहे. एक मिनिट बघा, ऊसाचा रस पिऊन किती शांत झालेली आहे, किती किती गोड वाटते तिला. निया ज्यूस दे मला. का नाही ग? एवढा मोठा अख्खा ग्लास पूर्ण पिणार तू? बघा कसं ज्यूस फटाफट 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 ज्यूस पिते निया. नियो थोडाफार तरी दे ज्यूस प्यायला मला. बघा पप्पाला एक गोड सुद्धा देणार नाही, स्वतः पूर्ण ज्यूस पिणार ते. बघा किती फटाफट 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 ज्यूस पिते. हळू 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 हळूहळू, मला नको देऊ, हळूहळू पी. मला ज्यूस भेटू नये म्हणून ती फटाफट फटाफट पिते. तिला ठसका गेलेला आहे. दाखव. हम्म हा हा. तर नियाचा ज्यूस पिऊन झाल्यानंतर पुन्हा आपण थोड्या वेळाने भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.